नागपूरमध्ये मुसळधार पाऊस, रस्त्यांना नद्यांचं स्वरूप, कोट्यावधींचा पंप हाऊसही ठरला शोपीस. जिल्हाधिकारी ग्राउंड झिरोवर. नागपूरचा प्रमुख मार्ग मानल्या जाणाऱ्या रिंग रोडवरील पडोळे चौकपासून सुमारे 0.75 किलोमीटर अंतरापर्यंत रस्ता पूर्णपणे जलमय झाल्यामुळे वाहतूक दुसऱ्या बाजूने वळवावी लागली आहे. पडोळे चौक ते राधे मंगलम कार्यालय दरम्यान रिंग रोडची एक बाजू पूर्णपणे जलमय झाली असून त्या बाजूची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या भागात पाणी साचण्याची समस्या कायम असून वारंवार तक्रार केल्यानंतर महापालिकेकडून परिणामकारक उपाय योजले जात नाहीत असा आरोप नागरिकांनी केला आहे. एवढंच नाही तर कोट्यवधी रुपयांचा खर्च करून उभारण्यात आलेला पंप हाऊस आज सुरू आहे की नाही या संदर्भात नागरिकांनी शंका व्यक्त केली आहे. दुसरीकडे नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर हे देखील ग्राउंड झिरोवर उतरले आले असून परिस्थितीचा आढावा घेतला जातो आहे. जिल्ह्यातील पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी पांढुर्णा गावात पोहोचले आहेत. जिल्हाधिकारी यांच्याकडून ठिकठिकाणी पूर परिस्थितीची पाहणी केली जाते आहे, तर प्रशासन देखील अलर्टवर आलं असून संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.